नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले चावट कथा मराठी कहाणी या चॅनलवर. ही कथा शालू नावाच्या एका सुंदर स्त्रीची आहे. शालू आणि तिचा पती रानू यांच्या लग्नाला एक वर्ष झाले होते. रानूला दुबईत चांगली नोकरी मिळाल्याने तो 2 महिन्यांपूर्वी गेला. तेव्हापासून शालू तिच्या मोठ्या घरात एकटीच राहत होती. तिला रात्री खूप भीती वाटायची. रानूच्या सल्ल्यानुसार शालूने सुजित नावाच्या एका तरुण नोकराला कामावर ठेवले. सुजित हट्टाकट्टा, सुंदर, स्वभावाने चांगला आणि प्रामाणिक होता. तो सर्व कामे आटोपून शालूशी गप्पाही मारायचा. यामुळे शालूला त्याची सोबत आवडू लागली. रानूने फोनवर सुजितला शालूची काळजी घेण्यास सांगितले. एके दिवशी दुपारी शालूला हलकी डोकेदुखी आणि सुस्ती जाणवली. सुजितने तिच्या तब्येतीबद्दल विचारले आणि डोक्याची मालिश करण्याची इच्छा व्यक्त केली. शालूने सुरुवातीला नकार दिला, पण सुजितच्या आग्रहामुळे ती तयार झाली. सुजितने तेल गरम करून आणले आणि हळूवारपणे मालिश सुरू केली. त्याच्या कुशल हातांच्या मालिशने शालूचे दुखणे कमी झाले आणि तिला खूप आराम मिळाला. मालिश डोक्यापासून सुरू होऊन मग हात पायांची झाली आणि त्यानंतर सलग रात्रभर हा प्रकार 4-5 वेळा झाला. मालिश संपल्यावर दोघांनी एकमेकांशी गप्पा मारल्या. सुजित एका छोट्या गावातून आला होता. त्याचे आईवडील शेतकरी असून तो शहरात पैसे कमवण्यासाठी आला होता. त्याच्या बोलण्यातील प्रामाणिकपणा शालूला खूप आवडला. हळूहळू त्यांचे संवाद वाढले आणि सुजित कामातून मोकळा झाल्यावर तिच्याजवळ येऊन बसायचा. त्यांना एकत्र वेळ घालवताना आनंद मिळत होता. शालूने रानूला सांगितले की सुजित खूप चांगला आणि विश्वासू मुलगा आहे, तिला त्याची सोबत आवडते. रानू आनंदित झाला, पण शालू मनात विचार करत होती की रानूला सुजित तिच्या आयुष्यात किती महत्त्वाचा झाला आहे याची कल्पना नाही. एके दिवशी सुजितने तिला विचारले, मालकीन, तुम्ही इतक्या सुंदर असूनही घरात एकट्या का राहता? मालकांनी तुमच्यासोबत राहायला हवे. शालूने हे हसून टाळले, पण सुजितच्या नजरेत तिला आदर आणि कदाचित प्रेम जाणवले. रानूची आठवण येऊन शालू उदास असताना सुजितने तिची काळजी घेतली आणि, मालकीन, काळजी करू नका, मी तर तुमच्या सोबत आहे, रात्रभर तुम्हाला आठवण होऊ देणार नाही, असे म्हणत तिला हसवले. शेवटी शालू विचार करते की सुजितसोबत घालवलेले हे क्षण तिच्यासाठी मौल्यवान आणि अविस्मरणीय झाले आहेत. मंडळी, जर तुम्हाला हॉट कथा वाचायचे असतील तर आपला व्हॉट्सअप चॅनल आहे चावट कथा मराठी, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. लवकर लवकर सबस्क्राईब करा.